नमस्कार, रामकृष्ण हरी. प्रथमतः मी सर्वांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा देतो आणि सालाबादप्रमाणे कालकाई जास्ती नगर मंडळाच्या तर्फे आम्ही इथून दिंडीचा सोहळा आम्ही विठ्ठल रुक्माईपर्यंत नेतो. ह्या दिंडीमध्ये तुम्ही आता बघत असाल, आमचे मुस्लिम बांधव आहेत, सर्व माया भगिनी आहेत, माझ्या माता आहेत आणि आनंदाने आम्ही असा असंख्य संख्येने आम्ही विठोबाचं दर्शन घेतो आणि इथंच थांबतो. रामकृष्ण हरी.
नमस्कार. आषाढी एकादशी निमित्त सर्व नागरिकांना, इथे जमलेल्या वारकऱ्यांना आणि ज्येष्ठ नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. आणि आम्ही दरवर्षी सालाबादप्रमाणे अ, आषाढी एकादशीचा हे दिंडीचा कार्यक्रम करत असतो आणि या यावर्षीसुद्धा करतो आहे. जय हरी.
आमच्या विभागामधून सालाबादप्रमाणे विठ्ठलाची दिंडी निघत असती आणि ह्या दिंडीमध्ये सगळ्या जातीचे लोक, धर्माचे लोक या दिंडीमध्ये सहभागी होतात आणि ह्या दिंडी.